तर मैत्रिणींनो, आपण त्या दिवशी छत्तीस मापाचं पेपर कटिंग कसं काढायचं ते शिकलो होतो. तर आज आपण हे पेपर कटिंग कट करून ब्लाऊज कटिंग कसं करायचं हे शिकणार आहोत. चला तर मैत्रिणींनो बघूया आज पेपर कटिंग कसं करायचं. तर आपण त्या दिवशी छत्तीस मापाचं हे मार्किंग काढलेलं आहे. तर छत्तीस मापा मापामध्ये आपली पूर्ण उंची आहे चौदा, चौदा प्लस आपण एक इंच पंधरा असं टाकून हे माप काढलेलं आहे. रुंदी आपली अकरा आहे, गळा रुंदी अडीच सोडलं सव्वा तीन, मुंडा सहा आहे तसंच. आणि आपण फोर टक्सचं मार्किंग करून हे पेपर कटिंग काढलेलं आहे. स्लीव्ज पण तशाच पद्धतीने छातीचा चौथा भाग आणि उंची आपली पाच प्लस टू इंच असं सेवन इंचाची काढलेली आहे. तर अशा पद्धतीने आपण हे पेपर कटिंग करणार आहोत. तर चला तर कसं कर कसं कटिंग करायचं ते बघूया. कटिंग करताना आपल्याला बरोबर इथूनच कटिंग करायचं आहे. प्रॉपर बाहेरच्या मुंड्यावरून असं हा गळ्याच्या शेपपर्यंत आपल्याला कटिंग करायचं आहे. बऱ्याच जणांना समजत नाही का पर कसं कटिंग करायचं, कुठल्या शेपवरून करायचं. तर बरोबर आपल्याला बाहेरच्या मुंड्यावरून अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायचं आहे. तसंच आपण त्याच्यानंतर ना पुढचा गळा बरोबर कटिंग करून घेणार आहेत, जेवढा आहे तेवढा आपला. हे झालं आपलं पुढचा गळा कटिंग, मुंडा कटिंग आणि साईड फिटिंग. आता आपण काय करणार आहे, ह्या पार्टला बरोबर मध्य सेंटरवरून कटिंग करणार आहे. म्हणजे हा जो आपला बॅकचा पार्ट निघतो तो आपल्याला ह्याच्यातूनच भेटतो. मग बॅक पार्टमधून फक्त आपण काय करणार आहे, गळा उंची वाढवणार आहे, बाकी मुंडा वगैरे सगळं सेम. तसंच आता पुढच्या पार्टमधून आपण काय करणार आहे, मुंड्याचं कटिंग जे आहे एक्स्ट्राचं आतल्या मुंड्याचं ते कट करून टाकणार आहे. अशा पद्धतीने मुंड्याचं कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर क्रॉसपट्टी आपल्याला कटिंग करून घ्यायची. हा झाला आपला बॅक पार्ट, हा झाला फ्रंट पार्ट, क्रॉसपट्टी आणि फोर टक्सचं माप पुढचा. आता आपण स्लीव्ज कसे कटिंग करायचे ते बघूया. स्लीव्जला पण आपल्याला तसंच करायचं आहे. अगोदर आपली खालची सरळ लाईन मार्किंग केलेली कटिंग करून घ्यायची. त्याच्यानंतर ना असं चौकोन हा भाग आपला पूर्ण कटिंग करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपण बाहेरच्या स्लीवच्या पण बाहेरच्या आकारावरून कटिंग करणार आहे. नेहमी लक्षात ठेवायचं, बरेच जण काय करतात खालच्या आकारावरून कटिंग करतात तर स्लीव तुमची खराब होऊन जाते. तर लक्षात ठेवायचं आपल्याला बाहेरच्या वरच्या म्हणजेच वरच्या शेपवरून बरोबर असं कटिंग करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर ना ह्या स्लीव्जला आपल्याला काय करायचं आहे, ओपन करायचं आहे. ओपन करून बरोबर काय करायचं आपल्याला इथनं हे मार्किंग जे आहे ते कटिंग करायचं आहे. अशा पद्धतीने हे कटिंग केलेलं मार्किंग आपलं बरोबर निघतं. आपल्याला काय करायचं, ओपन करून हा पार्ट कटिंग करायचा आहे. अशा पद्धतीने हे आपले स्लीव्ज, हे क्रॉस पट्टी बोलू. अशा पद्धतीने आपलं छत्तीस मापाचं back side, back part, front part, cross पट्टी आणि स्लीव्ज असे कटिंग झालेले. आता आपण ब्लाऊज कटिंग कसं करायचं ते बघूया. हा आपला एक मीटरचा ब्लाऊज पीस आहे, त्याच्यावरती आपण बरोबर आता पेपर कटिंग आपलं ठेवणार आहे.
आपण हे छत्तीस मापाचं थोडंसं वयस्कर लेडीजचं ब्लाऊज शिवतोय, त्याच्यामुळे आपण गळा उंची जे आहे ते सहा इंचाचीच ठेवणार आहे, जेणेकरून त्यांचा गळा जो आहे तो बॅकचा सहा इंचाचाच आहे, त्याच्यामुळे आपण तेवढाच ठेवणार आहे. तुमचा गळा जेवढा आहे तेवढा तुम्ही परत वाढवून घेऊ शकता. त्याचबरोबर आपण फ्रंट डायरेक्ट लास्टला ठेवणार आहे, म्हणजे आपल्याला मधला पार्ट यूज करायला भेटतो. बघा, आपल्याला लक्ष ठेवायचं, पहिल्यांदा काय करतो आपण फ्रंट बॅक साईड मांडतो, मग फ्रंट साईड मांडतो, त्याच्यानंतर आपण स्लीव्ज काढणार आहे. तर स्लीव्ज ज्या आहेत आपल्या त्या आता नऊ इंचाच्या आहेत, मग आपण काढणार आहे अकरा इंचाच्या. मग आपण काय करणार, इथून आपली स्लीव्ज जे आहे अशा पद्धतीने वाढवून घेणार आहे. आपले स्लीव्ज नऊ इंचाचे, आपण प्लस टू इंच म्हणून अकरा इंचापर्यंत असे स्लीव्ज वरती सरकून घेतोय आणि हा शेप ड्रॉ करून घेतोय. आपल्या स्लीव्जमध्ये फक्त हाईट वाढवायची असेल तर अशा पद्धतीने आपण वाढवू शकतो. आपल्या पेपर कटिंगमध्ये आपण सात इंचाची स्लीव्ज काढली होती, तर आता आपण अकरा इंचाची स्लीव्ज करून घेतलेली आहे. अशा पद्धतीने बरोबर टेप ठेवून तुम्ही बरोबर असं स्लीव्जला असं वरती सरकून घ्यायचं आणि अकरा इंचावर कटिंग करायचं. तर ही झाली आपली sleeves, back part, sleeves, front part आणि आता क्रॉसपट्टी आपण डबल फोल्डमध्ये काढणार आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला नेहमी हे पेपर कटिंग ठेवून घ्यायचे आहे. तुम्हाला परत दाखवते मी. हा आपला बॅक पार्ट आहे इथे, हा फ्रंट पार्ट आहे इथे आणि स्लीव्ज आपली इथे, जेणेकरून तुमची मोठी स्लीव्ज असेल तरी इथे बसते. आणि क्रॉसपट्टी आपण तिथं काढणार, नंतर आपल्या गळ्याच्या पट्ट्या वगैरे हे साईडच्या पार्टमधून निघणार आहे. तर आता आपण कटिंग कसं करायचं ते बघूया. परफेक्ट फिनिशिंगने आपल्याला कटिंग करायचं नेहमी. तर आता आपण छत्तीस मापाचं आपलं ब्लाऊज कटिंग करूया. अशा पद्धतीने बरोबर आपलं ब्लाऊज आणि गळ्याचा शेप बरोबर आपण कटिंग करून घेतले. हा आपला बॅक पार्ट आहे, त्याचबरोबर आपण फ्रंट पार्ट पण कटिंग करणार आहे. हा आपला फ्रंट पार्ट आहे, फ्रंट पार्टमध्ये पण आपण गळा कटिंग करून घेणार आहे. फ्रंट पार्ट झाला आपला. आता आपण स्लीव्ज कटिंग करणार आहे.
अशा पद्धतीने आपली स्लीव्ज पण कटिंग झालेली आहे. आता आपण काय करणार आहे, क्रॉसपट्टी कटिंग करणार आहे. क्रॉसपट्टी जी आहे आपण कटिंग केलेली ती आपली अडीच आणि दोनशे, तर आपण काय करणार त्याच्यामध्ये अर्धा इंच वाढवून घेणार आहे आणि डबल फोल्ड कटिंग करणार आहे आपण. क्रॉसपट्टी जी आहे आपली ती बरोबर अर्धा इंच असं ठेवून तुम्ही वाढीव घेऊ शकता किंवा ड्रॉ पण करू शकता, ड्राय डायरेक्ट कटिंगही करू शकता. तर अशा पद्धतीने बरोबर आपण अर्धा इंच खालून हे करून तुम्ही मार्किंगही करू शकता अशा पद्धतीने आणि कटिंग करू शकतो आपण. आपल्याला क्रॉसपट्टी ही नेहमी अर्धा इंच कॉटनच्या ब्लाऊजला डबल फोल्ड जेव्हा पट्टी घेतो आपण त्यावेळेस अर्धा इंच वाढीव घ्यायची आहे आणि अस्तरची असेल तर एक इंच वाढीव घ्यायची आहे. अशा पद्धतीने आपली क्रॉसपट्टी झालेली आहे. आता आपण गळ्याच्या पट्ट्या मार्क करणार आहे. तर गळ्याच्या पट्ट्या बरोबर आपल्याला बायसमध्ये म्हणजेच क्रॉसमध्ये बरोबर घ्यायच्या आहेत. तर लाईन तुम्ही असं ड्रॉ करून पण कटिंग करू शकता जोपर्यंत तुम्हाला परफेक्ट कटिंग येत नाही. तर सव्वा इंच दीड इंचाची आपण घेऊ शकतो. आपण दीड इंचाची पट्टी घेतो, इथं आपल्याला गोटपट्टी करायची आहे म्हणून. बरोबर आपल्या गळ्याच्या पट्ट्या म्हणजेच पायपिंगला ज्या लागणाऱ्या गोटपट्ट्या आहेत क्रॉसमध्ये त्या आपण काढून घेतल्यात. आपल्याबरोबर एवढ्या छोट्या पट्ट्या बास होत्या, त्यात मागचा सहाचा गळा पुढचा पण साडेपाचचा गळा आहे, त्याच्यामुळं बास होणार आहे. त्याचबरोबर आता आपण कंबरपट्टी आपल्याला कटिंग करून घेणार आहे. कंबरपट्टी ही नेहमी आपल्याला अडीच इंचाचीच कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर आपण गुंडीला म्हणजे हुकलूक पट्टीसारख्याच पट्ट्या काढून घेणार आहेत, एक बटन पट्टी आणि एक काजीपट्टी. ही आपली बटन पट्टी झाली. तर आता आपण काजीपट्टी काढूया. बटन पट्टी आणि काजीपट्टी आपल्याला डबल फोल्ड सव्वा इंच आणि सव्वा दोन लाख त्या पद्धतीने आपण बरोबर झालेलं आहे. हे गळा पट हुकलूक पट्ट्या, कंबरपट्टी, हे गळ्याच्या पट्ट्या, क्रॉस पट्टी, स्लीव्ज, फ्रंट भाग आणि बॅक साईड अशा पद्धतीने आपला ब्लाऊज हा कटिंग करून झालेला आहे. तर मैत्रिणींनो, आजचं आपलं छत्तीस मापाचं पेपर कटिंग तुम्हाला कसं वाटलं आणि ब्लाऊज कटिंग कसं वाटलं कमेंट करून नक्कीच सांगा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.